नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडच्या पार्ट वन भागामध्ये बघूयात की घरातील सर्वजण हे जेवण करायला एकत्र बसलेले असतात. तेव्हा आबा सर्वांसमोर अद्वैतला विचारतो की काय रे अद्वैत, तू स्वामीनाथांच्या डीलबद्दल काय विचार केलास? आता तर फक्त त्यांनी एकच दिवसाची मुदत दिलेली आहे, मग काही ठरवले की नाही? तेव्हा अद्वैत म्हणतो की हो आबा, बोलणं तर सुरू आहे, पण काहीतरी मार्ग नक्की काढावा लागेल असे तो कलाकडे बघत म्हणत असतो. तेव्हा आबा म्हणतात की अरे काहीतरी मार्ग काढावा लागेल असे कसे म्हणतो, काहीतरी नक्की करावेच तर लागेल. अरे अंधारात राहून तू डोकं चालू नकोस आणि आतापर्यंत तू प्रत्येक गोष्ट ही विचार करून करत होता आणि नेमकं करत होता, मग आत्ताच कसा हा तुझा डळमळीपणा सुरू झाला? अरे तुझ्याकडे काही नियोजन नाही, पर्याय नाही आणि त्यावर उपाय सुद्धा नाही, मग कसे हे सर्व चालणार? किती मोठा हा प्रोजेक्ट आहे. तेव्हा अद्वैत कलाकडे बघत म्हणतो की आबा डिझायनरशी बोलणं झालं, मग ती कळवेन असे म्हणाली. तर कला लगेच त्याच्याकडे न पाहण्यासारखे करते. तेव्हा सरोज लगेच कलाकडे बघत म्हणते की काही लोकांनी खोटेपणा केला म्हणूनच आज आपल्यावर ही परिस्थिती आली. आजपर्यंत कधीही आपल्याला असा प्रॉब्लेम आला नव्हता. अद्वैत तर त्याच्या कामात परफेक्ट तर आहेच आणि प्रोजेक्ट विषयी तुम्ही आबा म्हणत असाल तर आपल्या हातात अजून सुद्धा वेळ आहे. प्रोजेक्ट आपल्या हातातून गेलेला नाही आणि माझी पूर्ण खात्री आहे शेवटच्या क्षणी सुद्धा आपला अद्वैत पलटी मारू शकतो, बाजी सुद्धा मारू शकतो. माझा अद्वैतवर पूर्ण विश्वास आहे आणि इथपर्यंत आलेला प्रोजेक्ट तो हाताशी जाऊन देणार नाही. पण आबा मला तुम्हाला एक विचारायचे, विचारू का? तर आबा म्हणतात की हो विचार, आणि कोणतीही गोष्ट अशी स्पष्ट विचारलेली बरी राहते. तेव्हा सरोज आबांना विचारते की आबा या सर्व गोष्टीमध्ये तुमचा काही हस्तक्षेप तर नाही ना? नाही, स्वामीनाथन आणि तुमचे काही थेट बोलणं तर होत नाही ना? कारण रोहिणी सरोजला जे म्हणलेले असते ते सर्व सरोज आबांना स्पष्टच विचारते. सरोज विचारते की म्हणजे आबा तुम्ही त्यांना काही सजेशन देतात आणि तुमच्या काही इच्छा त्यांना बोलून दाखवतात का? असे काही तर नाही ना? हे ऐकून तर रोहिणी मात्र खूपच खुश होते आणि सरोज वहिनी अगं कालच ह्या गोष्टी मी तुझ्या मनात भरवल्या, या गोष्टी खऱ्या आहे किंवा खोट्या याची कोणतीही शहानिशा तू केली नाही आणि लगेच स्पष्ट तू आबांना लगेच विचारले आणि आज तर तू डॅडला लगेच जाब जाब विचारते. कित्येक वेळा मी तुला तोंडावर तर पाडलेच, तरीसुद्धा अद्वैतचा विषय निघाल्यानंतर तुझी विचार करण्याची क्षमता मात्र लगेच संपते. म्हणजे अद्वैत हा तुझ्या विचारांची चावी आहे, ती चावी फक्त फिरवायची आणि तू मला हवे तसे वागू शकते. म्हणून हे सर्व मनात बोलून रोहिणी खूपच खुश होते. त्यानंतर लगेच आबा सरोजचे हे बोलणं ऐकून म्हणतात तुला असे वाटण्याचे कारणच काय? तर सरोज म्हणते की अद्वैतचे जेव्हापासून लग्न झाले तेव्हापासूनच आपल्याला प्रॉब्लेम्स यायला लागले. त्या अगोदर कधीही आपल्याला एकही प्रॉब्लेम आलेला नव्हता, पण ही मुलगी जेव्हापासून घरी आली तेव्हापासून घरामध्ये प्रॉब्लेम्सला सुरुवात झाली आणि या मुलीने काही जरी केले तरी तिची ढाल बनून तुम्ही उभे असता. तर कलाला वाईटच वाटत असते.
राहुल आणि रोहिणी मात्र यांना खूप आनंद होत असतो. सरोज बोलायची थांबत नाही आणि आबांना म्हणते की जेवढी ही मुलगी मला आवडत नाही तेवढी तुम्हाला तिचा जास्त पुळका आहे आणि या सर्व गोष्टीचा विचार करून ही दोन टोकं तुम्ही जर एकत्र जोडली तर मला नेमकं काय म्हणायचे या सर्व गोष्टींचा अर्थ तुम्हाला नक्की कळेल. आणि याबद्दल जर तुम्ही स्वामीनाथांना शब्द टाकला असेल तर स्वामीनाथ कधीही तुमचा शब्द टाळणार नाही. तेव्हा आबा अगदी शांतपणे सरोजला समजावतात की हे बघ, इतका मोठा तो उद्योजक स्वामीनाथन म्हणजे कोणीतरी त्याला शब्द दिला म्हणून तो लगेच म्हणून तो काम करणार नाही. ते माझा आदर करतात आणि मी सुद्धा त्यांचा आदर करतो, पण खाजगी गोष्टी आणि व्यवसाय हे वेगवेगळ्या गोष्टी असतात हे त्यांना सुद्धा माहिती आहे आणि मला सुद्धा. एक गोष्ट लक्षात ठेव, वशिला करून फक्त काम होते, तात्पुरते असते, परंतु चोखपणे निवडून केलेले काम हे कायम टिकते. आणि स्वामीनाथन हा कोणत्याही प्रभावाखाली न येणारा माणूस आहे म्हणून तो इतका मोठा यशस्वी माणूस आहे. तेव्हा सरोज म्हणते की हो, पण अद्वैतने सुद्धा काढलेली डिझाईन्स इतकी टाकाऊ तर नव्हतीच, पण त्याने किती त्या डिझाईन्सला नावं ठेवलीत. कला फक्त ही शांतपणे ऐकत असते आणि सरोज म्हणते की सतत तो आपली जुनी डिझायनर पाहिजे, जुनी डिझायनर पाहिजे असेच म्हणत होता, म्हणून कदाचित मला असे वाटले की त्यां तुम्ही त्यांच्याकडे कौतीचे कौतुक केले असेल, मग त्याच्यावरून त्यांनी हा अर्थ काढला असेल की ह्या कलाला काम दिले पाहिजे. नयनाला सुद्धा मागच्या वेळेस ती आपली सून आहे म्हणून मॉडेलिंगचे काम दिले होते आणि हिच्या सुद्धा बाबतीत तसेच झाले असेल. आबांना सरोजच्या या बोलण्याचे हसू येते आणि ते सरोजला म्हणतात की हे बघ सरोज, दोन गोष्टीचा तू एकत्र विचार करतेस आणि त्या गोष्टी वेगवेगळ्या सुद्धा आहेत, पण मॉडेलिंग ह्या गोष्टी तेवढ्या पुरत्याच असतात आणि त्या जोपर्यंत चालतात तोपर्यंत ठीक आहे, नंतर दुसरे कोणीतरी उभे राहते, पण आपण जी डिझाईन प- पक्की केली ती तर कायमच असते. आणि स्वामीनाथन सरांना सुद्धा कलेची जाणीव आहे, त्यामुळेच त्यांनी ही डिझाईन निवडली असणार आणि त्या डिझाईनच्या कलामागे आपली ही कला आहे हे त्यांना माहीत सुद्धा नसेल. त्यामुळे तू तुझ्या मनातील सर्व गोष्टी काढून टाक. हे असले खेळ मला सुद्धा नाही खेळता येणार, म्हणजे मी असं खोटं नाही वागू शकत. आणि या कामामध्ये कलाने सहभाग घ्यावा हे ठरवणारे आपण कोणीही नाही, हे ठरवणारी फक्त अंबाबाई आहे. म्हणून आबा हे सर्वांना म्हणतात की तुमचे चालून द्या आणि आबा हे नाश्ता झाल्यानंतर आतमध्ये निघून जातात. त्यानंतर अद्वैतसुद्धा पाणी पितो आणि उठतो आणि अंजूला म्हणतो प्रोटीन शेक तू रूममध्येच पाठव म्हणून अद्वैत रूममध्ये जातो. तर कला ही अंजूकडे येते आणि कला अंजूला म्हणते की मी घेऊन जाते म्हणून कला ही आतमध्ये येते आणि अद्वैतच्या हातामध्ये देते. तेव्हा अद्वैत म्हणतो की काय खरे तुझे हे काय चालले, तू नेमकं काय ठरवले, तुझा काय निर्णय आहे ते सांग. तेव्हा कला वळून बघते आणि तिला हसू येते. तर अद्वैत तिला म्हणतो की हसायला काय झाले आणि हे सर्व हसून बोलण्याची वेळ नाही आता, नेमकं तुमचे काय चालले आणि तू इतकी सिरियस काय झाली. तर कला म्हणते की अरे काय रे चांदेकर, तुझे नेमकं काय सुरू आहे, मी जर हसलेस तर म्हणतोस हसलीस का, आणि मी जर गंभीर दिसले तर लगेच विचारतो की तू इतकी गंभीर का झालीस, नेमकं तुझं काय प्रॉब्लेम्स आहे, तुझ्या हातात माझा रिमोट कंट्रोल आहे का, तू बटन दाबल्यानंतर खरे हास तर खरे हसली, खरे थांब की खरे थांबली, नेमकं काय रे? तर अद्वैत म्हणतो की तुझे हे सर्व टोमणे मला कळतात, पण तुला समजत नाही की आता सिच्युएशन काय आहे. माझ्याकडे कोणताही ऑप्शन नाही, माझ्याकडे नवीन डिझाईनचा प्लॅन नाही, नवीन अशी डिझायनर नाही की जिच्याकडून मी ही डिझाईन्स करून घेऊ शकतो आणि मी स्वामीनाथांना मग काय दाखवू याचा तू जरा एकदा विचार कर. कला फक्त ऐकत असते. तर अद्वैत म्हणतो की काय, मी तुला इतके स्पष्ट बोलतो तरी सुद्धा समजत नाही का? तेव्हा कलाला पुन्हा हसू येते. तर अद्वैत तिला म्हणतो की का हसतेस परत तू? तेव्हा कला म्हणते की अरे चांदेकर, तू आयुष्यामध्ये इतकी मोठी गोष्ट केलीस, आज तू इतका स्पष्ट बोललास. अरे हे ऐकल्यानंतर मला जोक वाटला म्हणून मला हसायला आले. तेव्हा अद्वैत लगेच रागाने उठतो आणि काय ग खरे, तू हे सर्व मुद्दाम करतेस का? खरे ही डील माझा खूप महत्त्वाची आहे आणि ही डील जर मला मिळाली नाही तर एकतर आबांचा माझ्यावर खूप विश्वास आहे आणि ही डील मी नक्की मिळवेल अशी आबांची खात्रीसुद्धा आहे आणि ह्या डीलमुळे चांदेकरांचे इतके मोठे नावसुद्धा आहे आणि हे सर्व धुळीस मिळेल आणि हे सर्व तुला कळते, परंतु तू सर्व हे मला त्रास देण्यासाठी मुद्दाम असे वागते. तेव्हा कला म्हणते की अद्वैत चांदेकर एक मिनिट थांब आणि ती कपाट उघडते आणि कपाटातून काही पेपर्स ती त्याच्या हातात देते. तर अद्वैत म्हणतो की काय नवीन हे नाटक, आणि ते पेपर्स तो कलाच्या हातातून घेऊन बेडवर फेकून देतो. तेव्हा कला म्हणते की चांदेकर कसे आहे की संधी आपल्या कितीही जवळ असली तरी सुद्धा आपण लांब डोकावत असतो, जरा चहूबाजूने माणसाने बघावे. तर लगेच अद्वैत म्हणतो की झाला का तुझा चौथीचा वर्ग सुरू? तेव्हा कला म्हणते की अरे ते पेपर्स तू खाली टाकण्याच्या अगोदर त्यात बघायचे होते की नेमकं त्यात काय होते ते, नुसतीच बडबड करत असतो. तेव्हा अद्वैत ते पेपर्स पुन्हा उचलतो आणि त्यावरील त्या डिझाईन्स बघतो आणि खूपच खुश होतो आणि खुश होऊन तो कलाला विचारतो की ही डिझाईन्स तू बनवली? तर कला म्हणते की हो आणि नवीन आपल्या ब्रीफप्रमाणेच. अद्वैत खुश होऊन म्हणतो की I mean ही आपली फायनल डिझाईन्स आहे, म्हणजे आपल्याला डिरेक्टली प्रेझेंटेशन करायचे. तर कला म्हणते की हो. तेव्हा अद्वैत विचारतो की पण ही डिझाईन्स तू बनवली केव्हा? तर कला म्हणते की तुला आठवते तू मला म्हटला होता की मी the अद्वैत चांदेकर आहे, मी काही करू शकतो तेव्हाच बनवली. तर अद्वैत विचारतो पण तेव्हा तुला करावीशी का वाटली? तेव्हा कला म्हणते की अरे जेव्हा तू असे मी काही करू शकतो असे डिक्लेअर केले तेव्हा मला कॉन्फिडन्स आला की तू काही करू शकणार नाही, म्हणून तेव्हा ही डिझाईन्स मी बनवली या आणीबाणीच्या परिस्थितीसाठी. तर अद्वैत म्हणतो की म्हणजे तू हे ठरवून मोकळी सुद्धा झालीस मला डिझाईन्स बनवता येणार नाही म्हणून, आणि स्वतःलाच तू फक्त शहाणी समजते आणि बाकीला स- सर्वांना तू मूर्ख समजते. सर कला म्हणते की अरे चांदेकर कसा आहेस रे तू, आत्ता थोड्या वेळापूर्वी आपलं आपल्यासाठी आपण आणि अचानक तुझं माझं हे सुरू झाले का परत? तेव्हा अद्वैत म्हणतो की असे काही नाही. तर कला त्याच्या हातातली डिझाईन्सचे कागद हिसकावून घेते आणि मग कसे आहे सांग बरं. तर अद्वैत म्हणतो की मी केलेली डिझाईन्स ही बरी होती, वाईट सुद्धा नव्हती आणि मिस्टर स्वामीनाथांनी ती डिझाईन रिजेक्ट केली असे सुद्धा काही नाही. तेव्हा कला म्हणते की जर बाहेरच्या कोणीतरी येऊन सांगितले असते तर तुला चालले असते, पण तू डिझाईन्स करत असताना मी सुद्धा तेथेच होते तुझ्या समोर. तेव्हा आधीच म्हणतो की ठीक आहे, खरे तुझेच खरे, पण ती डिझाईन्स दे माझ्याकडे. तेव्हा कला म्हणते की नाही, जोपर्यंत तू मला मन मोकळेपणाने हसून रिक्वेस्ट करत नाही तोपर्यंत तुला ही डिझाईन्स नाही मिळणार. तेव्हा आदित म्हणतो की आता ही कोणते नाटकं नवीन सुरू करतेस, माझ्यासाठी तू ही डिझाईन्स बनवली, मग ती डिझाईन्स दे ना माझ्याकडे. कला म्हणते की तुला हे सर्व नाटक वाटते, मग तुला आता ही डिझाईन्स नाहीच मिळणार. आणि कला ही जायला निघते तर अद्वैत तिच्या मागे पळतो आणि तिच्या समोर येऊन उभा राहतो आणि कला होल्ड डाऊन आणि हसून म्हणतो की प्लीज तू ही डिझाईन्स बनवलेली मला देशील का प्लीज. अगदी हसून म्हणतो तर कलाला सुद्धा खूप हसू येते आणि नाही म्हणून गुड जॉब करते आणि ती डिझाईनचे कागद ती अद्वैतच्या हातात देते आणि ती अद्वैतला म्हणते की अरे चांदेकर हसताना खरंच खूप छान दिसतो, अधूनमधून असाच हसत जा. तेव्हा दोघे एकमेकांकडे बघत असतात आणि अद्वैत तिला खुश होऊन म्हणतो की मी नक्की ट्राय करेन आणि तू बनवलेली ही डिझाईन्स आपल्या प्रोजेक्टसाठी उपयोगी येईन आणि बाकीच्या प्रोजेक्टसाठी सुद्धा उपयोगी ठरतील. तेव्हा कला thanks तर बोलते आणि म्हणजे नेमकं काय असे विचारते. तर लगेच अद्वैत तिला म्हणतो की म्हणजे तू फक्त आत्ताच ही डिझाईन्स बनवू शकते असं नाही, तर कायम तू आपल्या कंपनीसाठी डिझायनरचे काम करू शकते. ते ऐकून की कला इकडे तिकडे बघत असते आणि मुद्दाम आपल्या कानामध्ये न ऐकल्यासारखे ती दाखवते आणि परत विचारते की काय अद्वैत तू काय म्हटलास, परत तू बोल ना प्लीज. तर अद्वैत हसून म्हणतो की अगं मी तुला असे म्हटलो, चांदेकर ज्वेलर्ससाठी तू डिझाईन्स बनवायला काम सुरू करू शकते. ते ऐकून कलाला इतका आनंद होतो आणि दोघे एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा इकडे कॅफेमध्ये सोहम काजलला म्हणत असतो की मी येथेच बसतो, तोपर्यंत तू तुझ्या मालकाला ते विचारून घे, ते जर हो म्हटले तरच तू मला आवाज देऊन बोलव. तेव्हा काजल म्हणते की हो लगेच येते. म्हणून काजल लगेच आपल्या बॉस जवळ येते आणि गुड मॉर्निंग असे म्हणते. तेव्हा ते बॉस सुद्धा गुड मॉर्निंग करतात आणि काजल म्हणते की आपल्याला जरा तुमच्याशी महत्त्वाच्या विषयावर एकदा बोलायचे. तेव्हा बॉस विचारतात की आता काय, तर काजल म्हणते की आपल्याकडे एक अशी भन्नाट आयडिया आहे. बॉस म्हणतात की जे काही असेल ते लवकर बोल. तर काजल म्हणते की आपल्याकडे कसे हॅपी कस्टमर येत असतात, मग जर या कॅफेमध्ये आपण असे पेंटिंगचे एक्झिबिशन लावले तर इकडचे वातावरण आणखी हॅपनिंग होईल, तुम्हाला ही आयडिया कशी वाटली? तेव्हा ते बॉस विचारतात की पण असा आपण आर्टिस्ट आणायचा तरी कुठून आणि तो त्याचे चित्र इथे लावायला तर तयार झाला पाहिजे आणि कोणताही आर्टिस्ट असे कुठेही एक्झिबिशन लावत नाही. तेव्हा काजल म्हणते की काहीच प्रॉब्लेम नाही, कारण आपल्याकडे पेंटिंग आर्टिस्ट सगळं रेडी आहे आणि आर्टिस्ट माझ्या जवळचा मित्र आहे, कमाल असा पेंटिंग करणारा. तेव्हा बॉस म्हणतात की ऑलरेडी तुझं बोलणं झालेले आहे. तेव्हा काजल म्हणते की हो, तेवढी हुशार तर आहेच मी. तेव्हा बॉस म्हणतात की मी तसे त्याला हो म्हणणार नाही, त्याच्याशी एकदा मला बोलावे लागेल. तेव्हा काजल म्हणते की हो, आत्ताच लगेच बोला, कारण येतानीच मी त्याला सोबत घेऊन आलेले आहे. एक मिनिट म्हणून ती सोहमला आवाज देते. तेव्हा काजल सोहम आणि त्यांच्या बॉसची ओळख करून देते. तेव्हा सोहम त्या बॉसच्या हातात हात देऊन म्हणतात की हाय. बॉस म्हणतात की बोला, तुमच्या डोक्यामध्ये नेमकं काय कल्पना सुरू आहे? तेव्हा सोहम सांगतो की माझ्या डोक्यामध्ये अशी कल्पना आहे की लोकांना चांगली पेंटिंग बघायला तर आवडतेच, पण ते आर्ट गॅलरीपर्यंत येत नाही, त्यामुळे त्यांना चांगली पेंटिंग समजत नाही, मग त्यांना ती बघता सुद्धा येत नाही. पण ही सर्व लोक कॅफेमध्ये येतात. मग आपण जर ह्या दोन्ही गोष्टी एकत्र आणल्या तर म्हणजे लोकांना त्यांच्या आवडत्या कॅफेमध्ये पेंटिंग सुद्धा बघता येतील आणि मला ते विकता सुद्धा येतील. तेव्हा बॉस म्हणतात की तुमची कल्पना अगदी छान आहे, पण यात माझा फायदा काय? तेव्हा सोहम म्हणतो की सर, एक म्हणजे तुमच्या कॅफेला आयडेंटिटी मिळेल, इकडे पेंटिंग्स बघता येतात आणि दुसरे म्हणजे आणि जेव्हा जेव्हा मी इकडे पेंटिंग एक्झिबिशन लावेन तेव्हा तुम्हाला आर्ली बेसिसवर मी रेंट देईन आणि तुमच्या कॅफेमध्ये वेगवेगळ्या असे ऑफर्स असतात त्या मी लोकांना सांगेल, तुमच्या डिशेसबद्दल मी लोकांना सांगेन. तेव्हा काजल म्हणते की बघितलेस का बॉस, कस का कसला कमाल हा आर्टिस्ट आहे म्हणून, हा पेंटर असल्यामुळे गोष्टी खरंच खूप छान रंगवून सांगू शकतो. तेव्हा सोहम म्हणतो की एक्झॅक्टली, आणि यामुळे शंभर टक्के तुमचे कस्टमर नक्की वाढतील आणि त्या कस्टमर मागे जे कमिशन तुम्हाला मिळते म्हणजे काजल आणि इतर तुमचा स्टाफ त्या सर्वांना याचा खूप फायदा होईल. तेव्हा बॉस म्हणतो की ठीक आहे, मला हे मान्य आहे, पण तू दोन महिने येते तुझ्या पेंटिंग्स लाव, त्यातून मला काही जे प्रॉफिट होते ते आपण बघूयात आणि जर प्रॉफिट झाला तर तुझी जागा नक्की फिक्स आणि जर नाहीच झाले तर तुला तुझी दुसरी जागा शोधावी लागेल. तेव्हा सोहम काजलकडे बघत असतो तर काजल त्याला खुणावते की हो म्हणून टाक. तेव्हा सोहम सुद्धा म्हणतो की ओके सर, काही हरकत नाही आणि एकमेकांच्या हातामध्ये हात देत डन बोलतात. तेव्हा काजल खुश होऊन thank you boss असे म्हणते. त्यानंतर तर इकडे असे पाहायला मिळते की कला ही आरशासमोर उभी राहून तयार होत असते आणि अद्वैतसुद्धा त्याच वेळेस आपले जॉकेट घालत असतो आणि तो मुद्दाम कलाला रुमाल मागतो. तेव्हा कला त्याला रुमाल हातात देते तर अद्वैत तिला पॉकेट मागतो. तेव्हा कला त्या त्याच्या हातामध्ये पॉकेटसुद्धा देते. तर अद्वैत पुन्हा तिला वॉच मागतो. तेव्हा कला फक्त त्याच्याकडे उभी राहून बघत असते आणि अद्वैत तिला विचारतो की काय झाले, तर कला म्हणते की काय रे, तुला नेमकं माझ्याशी काही बोलायचे का? तर अद्वैत म्हणतो की काही नाही. कला म्हणते की जाऊन दे मग, असेच काही नाही.
अद्वैत तिला विचारतो की तुला बोलायचे का माझ्याशी काही? तेव्हा कला म्हणते की हो, मला वाटलेच होते, कारण बोलण्यावरून नाही पण माणसाच्या अविर्भावावरून नक्की समजते की त्याला काय लागते म्हणून आणि त्याला काहीतरी म्हणायचे म्हणून. माणूस वाचता येणे ही सुद्धा एक कला आहे. तर अद्वैत म्हणतो की तेच ते, म्हणूनच मी तुला अति आगाऊ असे म्हणतो. तेव्हा कला म्हणते की अरे याला अति आगाऊपणा नाही तर अति हुशारपणा म्हणतात. तेव्हा अद्वैत म्हणतो की म्हणजे तू हे मान्य करतेस की तू हुशार नाही अति हुशार आहे म्हणून. तेव्हा अद्वैतला कला म्हणते की अरे तुझे पुन्हा सुरू झाले का, नेमकं काय तुला म्हणायचे ते सांगशील का? तेव्हा अद्वैत म्हणतो की मला असे वाटते की घरच्यांना हे सर्व सांगायला हवे. मिस्टर स्वामीनाथांना जी डिझाईन्स हवी आहे ती तू केली, आमच्या कंपनीमध्ये तू आता ज्वेलरी डिझाईन्स म्हणून काम करणार आहे हे सर्व. तर कला म्हणते की हो, सांगायलाच हवे, नाहीतर तुझ्या घरच्यांना वाटेल की आपण त्यांना अंधारात ठेवले आणि नंतर ते माझ्यावर वाटेल ते आरोप करतील आणि ते आरोप कसे चुकीचे आहे आणि ते निर्दोष मी कशी आहे हे सिद्ध करण्यासाठी मला खरंच खूप आता कंटाळा आला, नको त्या गोष्टी. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो, म्हणूनच मी तुझ्यासाठी एक सोल्युशन काढले. कला विचारते की काय, तर अद्वैत तिला म्हणतो की तू एक काम कर, तू खाली जा आणि सगळ्यांसमोर तू जाऊन सांग की ही डिझाईन्स आहे ती तू बनवली आणि चांदेकर ज्वेलर्समध्ये तू आता ज्वेलरी डिझाईन्स म्हणून डिझायनर म्हणून काम करणार. तेव्हा कला म्हणते की अच्छा, म्हणजे मी हे सर्व जाऊन सांगू? तर अद्वैत म्हणतो आणि हे सुद्धा तू जाऊन सांग की आज जी आपण डिझाईन प्रेझेंट करणार आहोत ती सुद्धा तूच बनवली. केलीच असे सांगू नको करणार आहे पण किंवा करतेस असे सांग. तेव्हा कला म्हणते की सगळ्यांना मी एकटीनेच तोंड द्यायचे आणि तुला डिझाईन सुद्धा बनवून मीच द्यायच्या असेच ना? तर अद्वैत म्हणतो की नाही, तू थांब, मी जातो आणि मी गेल्यावर हे सर्व सांगतो. म्हणून तो बाहेर जायला निघतो तर लगेच कला त्याला थांबवते. अरे चांदेकर, तू नेमकं काय बोलतोस हे तुला कळते का? इतके सगळे होऊन सुद्धा मीच सांगायचे की मी ही डिझाईन्स बनवते आणि हे सर्व ऐकल्यानंतर ते माझ्यावर टाळ्या वाजवतील का, असेच का? तर अद्वैत तिला म्हणतो की किती तो ड्रामा, फक्त साधे जाऊन सांगायचे इतके कठीण नाही त्यात. तेव्हा कला म्हणते की अरे मला सुद्धा कळते, परंतु खाली काही जण असे सोडल्यानंतर इतर जणांची नेमकं काय प्रतिक्रिया असेल हे तर तुला माहिती आहे, म्हणून तू पळ काढतोस. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो, काही जणांना नाही पटणार, पण कोण आहे तू खरे आहे ना, मग तू समोरच्या व्यक्तीला कसे पटवायचे हे नक्की पटवून देतेस ना, मग हे सुद्धा तू पटवून देशील. तर कला म्हणते की नाही, मी कुणाला काहीच पटवून नाही देणार, माझे बरोबर असते म्हणून ते इतर जणांना पटते. अद्वैत तिला म्हणतो की तुला काम करायचे मग सांगण्यासाठी काय प्रॉब्लेम आहे, नेहमी तर तू आज आबांच्या पुढे पुढे करत असते. तर कला म्हणते की हे बघ, मी आजोबांच्या पुढे पुढे नाही करत, मी त्यांच्याशी स्पष्ट बोलते, मुळात ते माझं सर्व ऐकून घेतात. आणि चांदेकर तू विसरतोच का, तूच या पोझिशनवर मला अपॉइंटमेंट केले, मग त्यामुळे तुला जे काही सांगायचे ते तूच सांगायचे तुझ्या घरच्यांना, आणि तुझी हिंमत होत नाही सर्वांना सांगण्याचे कारण तू त्यांना घाबरतो. तर अद्वैत म्हणतो की मी कुणाला घाबरत नाही आणि जसे तू मला सांगितले की तू ही डिझाईन्स म्हणून काम करणार, मग तसेच तू घरच्यांना हे सुद्धा जाऊन सांगायचे. अद्वैत म्हणतो की तू इतके सर्व सांगते म्हणजे नक्की तुझ्या डोक्यामध्ये काहीतरी शिजते. कला म्हणते की कसला प्लॅन नाही, पण अगोदर तू कसा ओरडून सांगत होतात की मग तसेच ओरडून सांग, आणि हा सर्वस्वी निर्णय तुझा आहे, मी तुझ्यावर कुठलीही जबरदस्ती केली नाही असे सर्वांना सांग. तर अद्वैत म्हणतो की हो मला कळले, पण निदान माझ्याबरोबर तरी चल. तेव्हा ते दोघे बाहेर येतात. तर तेव्हा अद्वैत आणि कला बाहेर येतात. तर लगेच अद्वैत म्हणतो की आबा मी ऑफिसला निघतो. तर आबा विचारतात की अरे मग काय ठरवले, स्वामीनाथन नाराज व्हायला नको असे काही नको. तेव्हा अद्वैत म्हणतो की मला याची कल्पना आहे, म्हणूनच मी तुम्हाला आज सर्वांना सांगतो. आज आपण जे डिझाईन्स दाखवणार आहोत आणि आबा आजची डिझाईन्स खरेच दाखवेन. तिने डिझाईन्स बनवल्या मिस्टर स्वामीनाथांना जशा हव्यात तशा. ते ऐकून सरोजला तर राग येतो, पण आबा आणि रजनी यांना मात्र आनंद होतो. तर आता पुढे महा एपिसोडच्या पार्ट टू भागामध्ये काय होते ते बघूयात. धन्यवाद.